madha लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीनंतर आता वंचित बहुजन आघाडीने सुद्धा नंबर मारला असून वंचितने आपला उमेदवार आता घोषित केलाय. अद्याप महाविकास आघाडीचा उमेदवार माढ्यातून जाहीर झाला नाही, मात्र प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितकडून ramesh baraskar यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ramesh baraskar यांना madha लोकसभा मतदारसंघातील प्रश्न सोडवणार असल्याची ग्वाही दिली आहे आणि त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
madha लोकसभेसाठी आता वंचितकडून उमेदवारी जाहीर केली आहे. आपल्याबरोबर ramesh baraskar आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल की कालच उमेदवारी वंचितकडून जाहीर झाली आहे आणि आज विठ्ठलाचं दर्शन घेतलंय.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचं दैवत पांडुरंगाला या ठिकाणी दर्शन घेत असताना एवढंच सांगितलं की माझ्या हातून सत्कार्य घडू दे आणि मला चांगली काम करण्याची बुद्धी मिळू दे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र ठरून या madha लोकसभा मतदारसंघातल्या विविध प्रश्नासाठी लढण्याची भूमिका एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी घेणार आहे.
माढ्यामधून आता तुम्ही वंचितकडून निवडणूक लढवता, काय मुद्दे असणार आहे प्रामुख्याने त्याच्यात?
या ठिकाणी प्रामुख्यानं शेतकऱ्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या हाताला काम असलं पाहिजे, महिलांना रोजगार असला पाहिजे, शेतकऱ्यांच्या ऊसाचा प्रश्न आहे, ऊसाला योग्य मोबदला मिळतो का नाही, ऊसाचा काटा योग्य होतो का नाही, आणि या madha मतदारसंघातले नव्हे तर या महाराष्ट्रातल्या तरुण मुलांचं लग्नाचं वय झालेलं असताना देखील आज लग्नांना मुली मिळत नाहीत, अशा प्रकारची बिकट परिस्थिती या तरुणावर आलेली आहे. हा तरुणांचा प्रश्न देखील या ठिकाणी संसदेमध्ये मांडून शेतकऱ्याच्या मुलाबरोबर कुठली मुलगी लग्न करत असेल तर त्याला दहा लाख रुपये दिलं पाहिजे किंवा अनेक ज्यादा त्याला पेन्शन दिली पाहिजे, अशा प्रकारची देखील मागणी घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
माऊली डांगे, pudhari news, madha, Pandharpur.